फलटण येथील महिला डॉक्टरच्या आत्महत्येच्या प्रकरणामध्ये एका आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि त्या आरोपीला आता फलटण येथील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयामध्ये इथं हजर करण्यात आलेला आहे. मोठ्या फौजफाट्यामध्ये बनकर या आरोपीला या कोर्टात हजर केलेला आहे आणि आता या संदर्भात सुनावणी कोर्टामध्ये सुरू आहे. थोड्या वेळात आपल्याला समजेल की कोर्टाकडून काय आदेश क- दिले जात आहेत या प्रकरणाबद्दल. परंतु याच प्रकरणामधला दुसरा आरोपी आहे बदने, हा ब जो पोलीस आहे आणि हा अजूनही फरार आहे. त्यामुळंच एकूणच या सगळ्या प्रकरणामध्ये अजूनही पोलिसांना तो आरोपी सापडत नसल्यामुळे पोलिसांच्या बाबतीत सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या सगळ्या घडामोडी घडत असताना आतापर्यंत पोलिसांनी या आरोपीला, दुसऱ्या आरोपीला अटक केलेली नाही. त्यामुळं एकूणच या सगळ्या प्रकरणात अ, जे अ, वेगळं वळण लागलं होतं याबद्दल अजूनही काही गोष्टी समोर येत नाही आहेत. या प्रशांत बनकरच्या घरातल्यांनी सुद्धा, त्याच्या बहिणींनी सुद्धा या अ, बनकरवर केलेले आरोप आहेत हे खोडून काढले आहेत आणि एकूणच या सगळ्या गोष्टीचा तपास आता पोलीस करत आहेत. सध्या प्रशांत बनकरला पोलिसांनी फलटण येथील न्यायालयात हजर केलंय आणि आता या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. Omkar Kadam, Saam T V news, Phaltan.